भारतीय महिला क्रिकेट संघाचे प्रशिक्षक अमोल मुजुमदार यांनी सहपरिवार शिर्डीत येऊन व श्री साईबाबांच्या मध्यान्ह आरतीकरता उपस्थित राहिले. त्यानंतर श्री साईबाबाच्या समाधीचे मनोभावे दर्शन घेतले. साई दर्शनानंतर श्री साईबाबा संस्थानच्या वतीने मुख्य कार्यकारी अधिकारी श्री गोरक्ष गाडीलकर यांनी त्यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार केला. यावेळी साईबाबाच्या दर्शनाने खूप शांत व समाधान वाटल्याचे अमोल मुजुमदार यांनी सांगितले आहे.
श्री सच्चिदानंद सद्गुरू श्री साईनाथ महाराज की जय. इकडे येऊन खूप बरं वाटलं. अ, शिर्डीला आल्यानंतर मन शांतच होतं. अ, दोन तीन महिने असे गेले की अ, कमाल झाली. अ, सगळी बाबांची कृपा अ, आणि त्याच्यासाठीच मी आणि माझा परिवार इथे आलाय. अ, डोकं ठेवायला आलो आणि thank you बोलायला आलो. धन्यवाद. आणखीन अ, असेच आशीर्वाद आमच्या पाठीशी राहून हीच श्रीचरणी नमस्कार.
प्रवरा न्यूज चॅनलच्या बातम्या पाहण्यासाठी प्रवरा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. प्रवरा न्यूजसाठी प्रतिनिधी पत्रकार राजेंद्र गडकरी, शिर्डी परिसर.